जिओचा पूर्ण रेंजचा बट्ट्याबोळ झालेला आहे. जिओ फायबर पण पूर्ण चालत नाही, नेट कुठलंच नाही आहे.
बॅलन्स असून पण त्याला रेंज येत नाही. इकडून आपण हॅलो हॅलो म्हणलं तर पुढचा माणूस म्हणतोय आवाज येत नाही. तिकडून त्याला जिओच्या मध्ये हॅलो हॅलो म्हणलं तर आपल्याला आवाज येत नाही. म्हणजे बॅलन्स संपायच्या आधी तीन दिवसाला फोन येतात, मेसेज येतात.
मी आहे vodafone Idea, B S N L, Jio. मी स्वतः प्रोपरायटर आहे माऊली मोबाईल शॉपी. रोजचे जिओचे मी तीन ते चार सिम कार्ड विकतो, पण एक परत कस्टमर आम्हाला त्रास देतात की जिओचं कार्ड काहीच चालत नाही. मग आम्हाला सुद्धा प्रॉब्लेम असा वाटतो की नेमकं आपण ग्राहकाला फसवत आहोत, पण आमचा सुद्धा नवीन झालाय, कारण आम्हाला दुकान असल्यामुळे कस्टमर करावंच लागतं.
ही ऑफर नाही मोठ्या येत नाही मेसेज येत आहे आज. आजच यायला फोन, अजून तीन दिवस बाकी आहे. संध्याकाळी सकाळला.
व्यवसायामध्ये अशी गंभीर अवस्था झाली की जिओचं म्हणजे ते येती जाती कशी असते ना, मुलगी लग्नाला गेल्यानंतर माहेराला गेली येती जाती जास्त लग्न झाल्यानंतर ती अवस्था सध्याला शिवसायामध्ये जिओची झालेली आहे. कधी येती कधी जाती हेच कळणार झाले शिवसायामध्ये. आणि नेटवर्क तर कसलं चला झाले, नेटवर्क नाही इथं काय.